हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 28 डिसेंबर 2023, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे, जे अहोरात्र असणार आहे. वार मित्रांनो गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पुनर्वसू नक्षत्र. मध्यरात्री 1:05 पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. मध्यरात्री 2:23 वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सायंकाळी 7:20 गरज करण्याला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:11 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:09 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्याच आधारे आता आपण नित्य पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे पूजेचा तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमानस्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिक् महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सराणे शोभन नाम सहस्रे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मास कृष्ण पक्षे गुरुवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे ऐंद्र योगे तैतिल करणे द्वितीया शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सायंकाळी 7:20 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो, तेव्हाच संबंधित देवतेपर्यंत आपली सेवा, धार्मिक सेवा पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन सुख, शांती आणि समाधान बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो, या मार्गशीर्ष मासात तरी नाहीयेत, पुढील महिन्यामध्ये यासाठी मुहूर्त असतील मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 6, 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी 3, 4, 6, 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेला आहे मित्रांनो. एकमेव मुहूर्त आहे दिनांक जानेवारी दिनांक 1. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण केवळ शिवलिंगाची करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता. इतर देवी देवतांची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही, मग ती मूर्ती असो किंवा टाक असो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखादा पंचांगधारकास संपर्क साधा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात, काही जनरल असतात. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्य करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो वृद्धी दिवस आहे, आता दिवस चांगला नाहीये. दिन विशेष मित्रांनो गुरुपुरुषा योग आहे. मध्यरात्री 1:05 ते सूर्योदयापर्यंत याचा पुण्यकाळ असणार आहे मित्रांनो. या वेळेमध्ये आपण मंत्र जप, ध्यान, धारणा, समाधी करू शकता मित्रांनो. तसेच पितर सेवा देखील आपण पूर्णपणे करू शकता. पठन आणि हवन आणि आपल्या दारावर, प्रवेशद्वारावर बाहेरून आपण खुल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढावे मित्रांनो आणि त्याची पंचोपचार पूजा करावी. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नवीन काही यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेकरिता. या काळामध्ये जर आपली महत्वाची कामे थांबली तर आपण ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत आणि आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा कर्माचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाविषयीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.